टॉप ब्रीडच्या सात गाई मांडीवर, टॉप ब्रीडच्या सात गाई मांडीवर. पहिलं रू दोन दात, पहिलं रू दोन दात, आठ दिवसाची कच्ची, चारच पार रुपया. पहिलं रू दोन दात, आठ दिवसाची कच्ची, चारच पार रुपया. एकदम डोक्याच्या मापाची कारवड, एकदम जाती गोतीला एकच नंबर. टॉप ब्रीडची एकदम, चारच पार रुपये. एकदम गरम, एकदम आसरप कारवड आहे, चारच पार रुपये. एकाच व्हिडिओमध्ये सात गाया. टॉप ब्रीडची, टॉप ब्रीडची दोन दात पहिलं रू, टॉप ब्रीडची दोन दात पहिलं रू, आठ दिवस बाकी. एकदम डोक्याच्या मापाची कारवड, एकदम डोक्याच्या मापाची कारवड आहे. टॉप ब्रीडची, एकदम टॉप ब्रीडची दोन दात कारवड, एकदम डोक्याच्या साडेपाच सहा फूट हाईटला, साडेपाच सहा फूट हाईटला आहे. होय तिकडे चाल. साडेपाच सहा फूट हाईटला, एकदम डोक्याच्या मापाची, चारच पारुंबे, एकदम गरीब निर्मळ आहे एकदम, साडा पारुंबे तर निर्मळ आहे. दोन दात पहिलं रू, चार दात पहिलं रू, सडा पारुंब्यात एकदम निर्मळ, चारच पारुंब्या. अजून आठ दिवसाची कच्ची गाय, सडा पारुंब्यात निर्मळ, आठ दिवसाची कच्ची, चार दात पहिलं रू, एकदम डोक्याच्या मापाची कारवड आहे. चार दात पहिलं रू, सहा दात पहिलं रू, चार दात पहिलं रू, एकदम डोक्याच्या मापाची कारवड, चारच पारुंब्या, एकदम आसरप कारवड, बिगर पाहिला रिंग कारवड. चार दात, चार दात पहिलं रू. हे तिकडे चल, हे तिकडे चल. चार दात पहिलं रू, सहा दात पुण्या दुसऱ्या व्याताला गाय, सहा दात पुण्या दुसऱ्या व्याताला. अजून आठ दिवसाची कच्ची, चारच पारुंब्या, अठरा एकोणीस लिटर पिळलेली मागच्या येताला, एकदम मोठ्या मापाची गाय. सहा दात पहिल, सहा दात दुसऱ्यांदा, सहा दात कुण्या दुसऱ्यांदा. चाल तिकडे, एकदम आसरप गाय, सडा पारंब्यात निर्मळ आहे. सहा दात कुण्या दुसऱ्या व्याताला, सहा दात कुण्या दुसऱ्या व्याताला, गाय एकदम मोठ्या मापाची. सहा दात कुण्या एकदम मोठ्या मापाची, अजून आठ दिवसाची कच्ची, चारच पारुंब्या.
सहा दात, कडदाताला तिसऱ्या व्याताला गाय, कडदाताला तिसऱ्या व्याताला, एकदम निर्मळ आहे गाय. अजून आठ दिवसाची कच्ची आहे, आठ दिवसाची कच्ची, सहा दात पुण्या. एकाच व्हिडिओमध्ये सात गाया, साती पण गाया एकदम प्युअर टॉप व्हर्जनच्या आहे.